नमस्कार, मी Atish Gaikwad, एजी मीडियामध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपल्यासोबत अलिबाग शहराचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष अंकित बंगेरा आहेत. अंकित बंगेरा हे अलिबाग शहराचे भाजपचे अध्यक्ष तर आहेतच, परंतु सध्या अलिबाग नगर परिषदेच्या ज्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत त्याच्यामध्ये अंकित बंगेरा साहेब हे वॉर्ड क्रमांक सात ब मधून उमेदवार सुद्धा आहेत. बंगेरा साहेब, आता तुमच्या अलिबाग नगर परिषदेच्या निवडणुका लागलेल्या आहेत. ह्या अलिबाग परिषदेच्या निवडणुका चार वर्षे प्रशासक असल्यामुळे होऊ शकल्या नाही, परंतु जर आपण पाहिलं तर मागील कित्येक वर्षापासून शेतकरी कामगार पक्षाचे प्रशांत नाईक यांच्याकडे एक हाती सत्ता राहिलेली आहे. आता ह्या चार वर्षांनंतर निवडणुका होत आहेत, तर नक्की पहिल्यांदाच मला वाटतंय अलिबाग नगर परिषदेमध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून नगराध्यक्षपदाचा उमेदवारी अर्ज तुम्ही भरलेला आणि उर्वरित सोळा सदस्यांचा अर्ज भारतीय जनता पार्टी यांनी भरलेला आहे. चार नगरसेवक तुम्ही शिवसेना शिंदे गटाला दिलेले आहेत. तर अलिबागचा हा जो नगराध्यक्ष आहे, ही नगराध्यक्षाची तुम्ही निवडणूक आहे ती कोणत्या मुद्द्यावर तुम्ही खऱ्या अर्थाने लढवणार आहात?
आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सर्वप्रथम माझा नमस्कार सर्व मतदार बंधूंना, अलिबाग वासियांना माझा नमस्कार. मी आपल्यातलाच ॲडव्होकेट अंकित बंगेरा. माझं सगळं शिक्षण, कॉलेज हे सगळं अलिबागमध्ये झालेलं आहे. आज आपण जर बघितलं, आपण नगरपालिकेचा मुद्दा घेतला की काय विजन राहील भाजपकडे. आता मी तुम्हाला हे नाही सांगणार की त्यांनी काय नाही केलं, कारण ज्यांनी काय नाही केल्यापेक्षा आम्ही काय करणार आहोत ह्या सगळ्या गोष्टी महत्वाच्या आहेत त्याच्यामध्ये. म्हणजे आम्ही काय करणार आहोत याच्यातनंच तुम्हाला समजेल की त्यांनी काय नाही केलं आजपर्यंत. म्हणजे आज आपण बघितलं की या नगरपालिकेमध्ये ही जी सत्ता आहे, विरोधी पार्टीकडे जी काय सत्ता आहे, कित्येक वर्ष आधीपासून ती सत्ता आहे. ही शेतकरी कामगार पक्षाची सत्ता किंवा या विरोधकांची सत्ता यायच्या अगोदर जी दुसरी सत्ता होती त्यावेळीच जे काय डेव्हलपमेंट झाले होते, म्हणजे अलिबागमध्ये मी आता जर चुकत नसेल तर श्रीबागचे श्रीबागचा जो प्लॅन आहे किंवा श्रीबाग जे प्लॉटिंग झालं, म्हाडाचं प्लॉटिंग झालं आणि लोकांना प्लॉट्स मिळाले तिकडे, या संदर्भातच्या ज्या काय हे स्कीम्स आहेत या शेका पक्ष यायच्या अगोदरच्या आहेत. त्यानंतर एकही डेव्हलपमेंट झालेली नाही. जर आपण बघितलं पुढे की त्यावेळीच, म्हणजे माझ्या मते त्यावेळीच त्यावेळीच्या ज्या नगराध्यक्ष होते त्यांनी अलिबागची भुयारी गटार लाईन ऍक्सेप्टेबल आहे का, म्हणजे होऊ शकतं का अलिबागमध्ये, या संदर्भात स्टडी केला होता आणि टाटा कंपनीचाच रिपोर्ट होता की ते होऊ शकत नाही, कारण आपल्या इकडचं जमिनीचं लेवल आणि जे पाण्याचं लेवल, समुद्राचं लेवल होऊ शकत नाही. असं असताना सुद्धा यानंतर सत्ताधारी पार्टीने याच कामासाठी बरेचसे पैसे घेतले सरकारकडनं आणि पैसे घेऊन काय केलं त्याचा आणि ते भुयारी गटार कुठे गायब केल्या हे सगळे जनतेला माहितीच आहे किंवा जनतेला दिसत नाही ते कुठे आहेत, कुठे गायब झाले आहेत त्या.
तर ह्या सगळ्या गोष्टी या सगळ्या गोष्टी या नगरपालिकेत ज्या झाल्या आहेत. पण आता आम्ही या नगरपालिकेत काम करताना आपण जर बघू तर आज केंद्रात भारतीय जनता पार्टी किंवा महायुतीची सत्ता आहे, महाराष्ट्रात शिंदे आणि फडणवीस साहेबांची सत्ता आहे, भाजप महायुतीची सत्ता आहे. याच अनुषंगाने जर भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांवरती, नगरसेवकांवरती अलिबागच्या जनतेने विश्वास ठेवला तर नक्कीच याचा फरक जो आहे तो आपल्याला या नगरपालिकेत सुद्धा दिसून येईल. आपण महाराष्ट्रातील इतर नगरपालिका बघाव्या, जिथे पूर्वी दुसऱ्यांच्या सत्ता होत्या, नंतर भाजपाच्या सत्ता झाल्या, तिथे काय डेव्हलपमेंट झाल्या, त्याच प्रकारचे डेव्हलपमेंट्स या अलिबाग नगरपालिकेमध्ये सुद्धा अपेक्षित आहेत. म्हणजे मी काही तुम्हाला असं काही मोठेपणाने सांगणार नाही, पण एक आपण छोटासा नमुना घेऊया. प्रशासक, आपण अलिबागचं नगरपालिकेचं जे उत्पन्न आहे त्या उत्पन्न आणि नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांचा पगार आणि खर्च जर बघितला तर खूप कमी पैसे राहतात की ज्यातनं डेव्हलपमेंट होते. या नगरपालिकेला स्कीमसाठी किंवा नवीन काही राबवायचं असेल तर सेंट्रल गव्हर्नमेंट आणि स्टेट गव्हर्नमेंटवरती अवलंबून राहावं लागतं. आपण आत्ताच बघितलं असेल की प्रशासक आल्यापासून या नगरपालिकेला जवळजवळ खूप मोठा निधी प्राप्त झाला आहे सरकारकडून. आणि या विकासाची जी गंगा आहे, जी केंद्रात आहे, जी राज्यात आहे, ती विकासाची गंगा आम्ही अलिबाग नगर परिषद पर्यंत पोहोचवण्याची आम्ही हमी घेतो आणि हे तुम्हाला सगळ्यांना दिसून येईल.
बंगेरा साहेब, तुम्ही ज्या पद्धतीने म्हटलं की कशा पद्धतीने श्रीबागची वगैरे स्कीम ही मागच्या जे कोण सरकार होतं काँग्रेसचं त्यांनी केली आणलेली आहे, मग एवढ्या वर्ष प्रशांत नाईक ह्या अलिबाग नगर परिषदेमध्ये वारंवार का निवडून येतात?
आता जर आपण बघितलं की एक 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 काळ असा होता अलिबागमध्ये की अलिबागमध्ये विरोधक किंवा अलिबागमध्ये नगरपालिकेमध्ये कॉन्टेस्ट करण्याकरिता उमेदवारच मिळून यायचे नाही. आज परिस्थिती आपण बघू शकता, आज आपण परवा जे फॉर्म बघत बघितले की या भाजप आणि सेना युतीने आज संपूर्ण पॅनल उभं केलेलं आहे, नगर अध्यक्षासह संपूर्ण पॅनल उभं आहे आणि ती ताकद आज भाजपाच्या कार्यकर्त्यांच्या मागे नरेंद्र मोदी साहेबांच्या आहे, तसेच फडणवीस साहेब आणि शिंदे साहेबांची ताकद जी आहे प्रत्येक कार्यकर्त्याच्या मागे आहे आणि आज प्रत्येक कार्यकर्ता हा सक्षमपणे आज इलेक्शनला सामोरे जात आहे आणि निवडणूक लढवत आहे.
तुम्ही सध्या वॉर्ड क्रमांक सात ब मधून निवडणूक लढवत आहे. तुम्ही संपूर्ण नगर परिषदेची ही माहिती सांगितली आहे की नगर परिषदेमध्ये आम्ही काय काय करणार आहोत आणि मागच्या सरकारने काय केलेलं नाही. तर खऱ्या अर्थाने तुमच्या वॉर्डमध्ये काय नक्की तुम्ही जर का जिंकून आलात तर करणार आहात, ज्या गोष्टी खऱ्या अर्थाने तुम्ही त्या वॉर्डमध्ये राहता, तुमचं घर आहे तिथं, तर तुम्ही त्या वॉर्डमध्ये करणार.
आता आपली नगर परिषद जी आहे क वर्गातली नगर परिषद आहे, म्हणजे त्याचं पॉप्युलेशन खूप कमी आहे. तसंच आजही आपण बघतो की आपण मूलभूत सुविधांसाठीच रडतोय असं म्हणावं लागेल. जर आपण बघितलं याच्यामध्ये की मी ही जी मी या ह्याच्यामध्ये पॉलिटिक्समध्ये किंवा या राजकारणात आहे की या समाजकारणाच्या माध्यमातून आहे. मी आज स्वतः व्यवसायाने वकील आहे. वकील असल्यामुळे मला कोर्टात जे लोक येतात किंवा ज्या कोर्टातल्या किंवा कोर्टात येणाऱ्या प्रत्येक माणसाशी, म्हणजे जो एखादा श्रीमंत असेल किंवा तळागाळातला माणूस असेल, प्रत्येकाशी संबंध येतो. त्यामुळे मला प्रत्येकाचं जे काही दुःख आहे, रोजच्या जीवनात तो काय फेस करतो याची मला पूर्ण जाणीव आणि पूर्ण माहिती असते. आज जर आपण बघितलं तर मी कोणताही व्यावसायिक नाही, म्हणजे असं पैसे कमवणारा, सरकारच्या कॉन्ट्रॅक्ट घेणारा, कॉन्ट्रॅक्ट बस म्हणजे जर नगरसेवक झाला तर कॉन्ट्रॅक्ट घेईल असा प्रकार नाही. कारण मी व्यवसायाने वकील आहे, माझं कामच लोकांची सेवा करणं आहे आणि ती मी आजपर्यंत करतोय. तर आज आपण असं बघितलं तर नगर परिषदेमध्ये जाणं किंवा म्हणजे असं आमच्यासारखे उमेदवार बसणं हे खूप गरजेचं का आहे? कारण लोकांच्या समस्या या पोचल्या पाहिजेत, या केंद्रापर्यंत गेल्या पाहिजेत आणि ते पोचवण्याचं माध्यम म्हणजे नगर परिषद आहे. आज जरी आपण बघितलं अलिबागमध्ये बरेचशा रस्ते असे आहेत की अरुंद रस्ते, पार्किंगची सोय नाही. आता आमचा प्रभाग म्हणजे आपण सात ब म्हटलं तो अख्खा सात नंबरचा वॉर्ड येतो. हा सात नंबरचा प्रभाग जो आहे समुद्राला लागून आहे, समुद्राच्या जवळच आहे. तर आपण बघितलं अलिबागमध्ये टोल घेतात टुरिस्टकडनं, पण त्या टोलच्या बदल्यात त्यांना काय देतो आपण? पार्किंगची सोय नाही. जर आपण पार्किंगची व्यवस्थित सोय दिली त्या टुरिस्टना, बिझनेस वाढेल इकडचा, लोकांचा बिझनेस वाढेल. इथे अलिबागच्या या वॉर्ड प्रभागामध्ये एखादं म्हणजे स्पोर्ट्स क्लब नाही किंवा खेळण्यासाठी कोणतंही मैदान नाही प्रॉपर. जे सिनियर सिटीजन्स आहेत त्यांना पेपर वाचण्यासाठी कुठेही असं वृत्तपत्र स्टँड म्हणतो आपण, जिथे काही न्यूज पेपर्स ठेवू आपण, अशा प्रकारचं काही नाही. मेडिकल एडसाठी म्हणतो ना आपण, छोटे दवाखाने जे सिनियर सिटीजन्ससाठी जे काही छोटे छोटे दवाखाने पाहिजेत प्रत्येक प्रत्येक वॉर्डमध्ये किंवा प्रत्येक प्रभागात असे छोटे छोटे दवाखाने असण्याचा आम्ही तयार करण्याचा आमचा मानस आहे. तसंच प्रत्येक प्रभागात स्वतंत्र संपर्क कार्यालय आम्ही ओपन करणार आहोत भाजपचे नगरसेवक निवडून आल्यानंतर. कारण काय होतं की एखाद्या प्रभागातला माणूस उठसूट जाऊन तिकडे जाण्यापेक्षा प्रत्येक प्रभागात जर एखादा छोटासा संपर्क कार्यालय असेल तर त्या माणसाला आपलं दुःख किंवा आपलं गाऱ्हाणं देण्यासाठी ती जागा उपलब्ध होईल. तर त्या संदर्भात आम्ही झटणार आहोत. आज ड्रेनेज सिस्टीमची जी काय जो त्यांनी हे घोळ करून ठेवला आहे तो ड्रेनेज सिस्टीम जी आहे ती ड्रेनेज सिस्टीम कशी सुधारता येईल, हे सुधारायच्या अगोदर ती सायंटिफिकली कशी काय प्रॉपर बसेल याचा अभ्यास विश्लेषण करून ती स्कीम राबवण्यात येईल.
अभ्यास न करता जर ती स्कीम राबवली गेली तर सरकारचे पैसे म्हणजे आपलेच पैसे, सरकारचे पैसे म्हणजे आपल्या सामान्य माणसाचे पैसेच फुकट जाणार आहेत. त्यामुळे प्रत्येक जी काही स्कीम राबवली जाईल त्याचा पूर्णपणे अभ्यास करून टेक्निकल सहाय्य घेऊन ती स्कीम या भाजपकडनं राबवली जाईल. रस्त्यांचं रुंदीकरण केलं जाईल, पार्किंगची व्यवस्था ही नीट केली जाईल आमच्या इथे. कारण आमच्या इथे काय होतं की दोन्हीकडे लोक पार्क करतात गाड्या, रस्त्याने जायला मिळत नाही. तर जसं आपण पनवेलला सिस्टीम आहे की अल्टरनेट डेज म्हणजे एक दिवसाआड एका साईडला पार्किंग केली जाते. आता आपण काही गोष्टी ओव्हरकम करू शकत नाही, कारण जुन्या बिल्डिंग झाल्या तिथे पार्किंगची सोय कमी होती किंवा पार्किंगची व्यवस्था होत नव्हती. तर त्या ठिकाणी रस्त्यावरती पार्किंग जर असेल तर एक साईडला अल्टरनेट डेजला म्हणजे कोणालाही त्रास होणार नाही अशा प्रकारे पार्किंग केली जाईल. आता या पार्किंगमुळे किंवा रॉंग पार्किंग झालं तर त्याचं काय उत्पन्न वाढ होणार आहे, ती नगरपालिकेचं उत्पन्न वाढ होणार आहे. या पद्धतीने जे काय आहे एज्युकेशन संदर्भात महिलांसाठी रोजगार निर्मिती होईल अशासाठी आम्ही प्रयत्नशील असू. आता बऱ्याचशा बायका आहेत, मुस्लिम बायका आहेत, सगळ्या समाजाच्या बायका ज्या आहेत त्यांच्यासाठी त्यांना आत्मनिर्भर बनवण्यासाठी ज्या काही गव्हर्नमेंटच्या स्कीम्स आहेत त्या मी माझ्या प्रभागातल्या सर्व सर्वांपर्यंत पोहोचवण्यासाठी प्रयत्न करेन आणि निष्ठेने काम करेन.
जर आपण बघितलं खऱ्या अर्थाने की अलिबागमध्ये लोकसभा विधानसभेच्या निवडणुका होतात, त्यावेळेला जर आपण बघितलं तर खऱ्या अर्थाने अलिबागची जनता ही जरी शेतकरी कामगार पक्षाकडे एवढ्या वर्षी नगर परिषद असेल तरी सुद्धा त्यांना कमी मतदान करते आणि जो कोणी म्हणजे आपला विरोधक असेल म्हणजे शेकापाच्या विरोधात लढणारा म्हणजे उदाहरणार्थ महेंद्र दळवी वगैरे त्यांना जास्त मतं टाकतात. आताच निवडणूक झाली याच्यामध्ये आपण पाहिलं असेल की जवळजवळ प्रशांत नाईक यांनी अहोरात्र चित्रलेखा पाटील यांच्यासाठी काम करून सुद्धा जवळजवळ सव्वा तीनशेच्या आसपासच तीनशे सव्वा तीनशेच्या आसपासच त्यांना लीड मिळालं. म्हणजे चार हजार प्लस जशी मतं तुम्हाला आहेत म्हणजे तुमच्या उमेदवाराला होती, महायुतीच्या उमेदवार आमदार महेंद्र दळवी, भाजप, शिंदे गट आणि राष्ट्रवादी, तशी त्यांना सुद्धा तेवढीच मतं होती, म्हणजे तफावत त्याच्यामध्ये जास्त नाही आहे. परंतु ज्यावेळेला प्रशांत नाईक उमेदवार उभे राहतात त्यावेळेला ती मतं त्यांना जास्त मिळतात. तर आता ह्या वेळेला काहीतरी गणित बदलेल, जशी परिस्थिती विधानसभेला होती तशीच परिस्थिती नगर परिषदेला असेल.
हे बघा, जनता ही सुज्ञ आहे आणि मतदार हा राजा आहे. या आपण जर जर प्रश्न केला त्याच्यात बघावं आपण, आधी जेव्हा शेका पक्षाचे आमदार होते, खासदार होते सुरुवातीला किंवा सत्ता नव्हती तेव्हा शेका पक्षाला मतदान होत होतं किंवा त्या विरोधी पार्टीला मतदान होत होतं. पण जेव्हा मोदी मोदी साहेब पंतप्रधान झाले आणि मोदी साहेबांनी देशाचा कारभार हातात घेतला, भाजपने जेव्हा विकासाची गंगा लोकांपर्यंत पोहोचवायचा प्रयत्न केला आणि पोहोचवण्याची सुरुवात केली, कारण आधी कसं व्हायचं की वरतून शंभर रुपये टाकले की त्या शेवटच्या माणसापर्यंत एक रुपयाचा. हे हे विधान एका मोठ्या पक्षाच्या मोठ्या नेत्याचं आहे, म्हणजे काँग्रेसच्या एका मोठ्या नेत्याचं आहे, नाव घेत नाही पण वरतून जर शंभर रुपये टाकले तर खालच्या माणसाकडे एक रुपयाचा. पण मोदी साहेब जेव्हा पंतप्रधान झाले तेव्हापासून जर शंभर रुपये टाकले तर खात्यात शंभर रुपयेच येतात, कारण डायरेक्ट अकाउंटला येतात. आणि ज्या काय बोगस पैसे येण्याचं काम बंद झालं, कारण अशा खाती पण बंद झाल्या होत्या.
तर आपण जर बघितलं की लोकांनी मोदी साहेबांवरती विश्वास ठेवला, लोकांनी फडणवीस साहेबांवरती विश्वास ठेवला आणि त्या त्याचंच तुम्हाला जे कर आहे ते म्हणजे तुम्हाला खासदारकीच्या आमदारकीच्या वोटिंगला महेंद्र दळवी साहेब असतील किंवा तटकरे साहेब जेव्हा उभे राहिले तेव्हा पण बघितलं असेल तर लोकांचा मतदानाचा कल हा मोदी सरकारच्या किंवा पंतप्रधान मोदींकडे बघून हा वोटिंग झालेला आहे. आता हे आमचं दुर्भाग्य आहे किंवा आमच्या लोकांनी यापूर्वी जर बघितलं आपण अलिबाग नगरपालिकेत, म्हणजे थोडंसं मी माफी मागून सांगेन की यापूर्वीचे जे इलेक्शन झालेत या इलेक्शन्सना एक साईडला शेका पक्ष म्हणजे अलिबाग नगरपालिकेच्या म्हणतो आणि एका बाजूला पूर्ण अलिबाग विकास आघाडी म्हणजे सर्व पक्ष विरुद्ध शेका पक्ष असं गणित होतं. आजपर्यंत जी काही निवडणुका झाल्या त्यानंतरच्या म्हणजे मोदी गव्हर्नमेंट आल्यानंतर, म्हणजे तुम्ही जो कंपॅरिझन करताय वोटिंगचं त्याच्याबद्दल बोलतोय मी, म्हणजे मोदी गव्हर्नमेंट आल्यानंतरच्या एकही इलेक्शन अलिबागमध्ये नगरपालिकेची कमल चिन्हावरती किंवा धनुष्यबाणावरती झालेली नाही. ही आजची पहिली इलेक्शन असेल, पहिली निवडणूक आहे अलिबागमधली, ही आजची पहिली निवडणूक आहे नगर परिषदची आपली की ज्यामध्ये आम्ही चिन्हावरती लढाई करत आहोत. आमचं जे कमल चिन्हावरती भाजप, शिवसेना धनुष्यबाणावरती, त्यामुळे महायुतीचे जे काही शिलेदार आहेत, जे काही उमेदवार आहेत हे पक्षाच्या चिन्हावरती या समोरच्या पार्टीला सामोरे जात आहेत. आजची परिस्थिती बघावी तुम्ही, आजपर्यंत शेका पक्ष एक बाजूला होता आणि समोरचे सगळे एका बाजूला होते. आज शेका पक्षाला काँग्रेसच्या उमेदवारांची कुबड घ्यावी लागली. आज ते एकटे लढत नाहीयेत, त्यांना सुद्धा कोणाची तरी साथ घ्यावी लागली. हीच जादू आहे या कमलची आणि या धनुष्यबाणाची. आणि जनता सुज्ञ आहे, जनता जी बघते, जन यावेळी आमचं ठाम मत आहे की जनता ही मोदी साहेबांकडे बघून, फडणवीस साहेबांकडे बघून आणि आमचे जे सगळे शिलेदार आहेत त्यांच्याकडे बघून भाजप आणि शिवसेनेला मतदान करेल.
तर आपल्यासोबत अंकित बंगेरा होते. अंकित बंगेरा यांनी सांगितलं की एवढ्या वर्षी शेतकरी कामगार पक्ष एक हाती सत्ता घ्यायचा, एकही जागा कुठल्या पक्षाला द्यायचा नाही, परंतु आता दोन हजार पंचवीस मध्ये त्यांना काँग्रेसची साथ घ्यावी लागली, कुबड घ्यावी लागली. म्हणजे निश्चितच शेतकरी कामगार पक्षाला पण कुठेतरी सुद्धा पराभवाची मला भीती वाटते. शेतकरी कामगार पक्षाला सुद्धा इतर पक्षांची मदत घ्यावी लागली. हे इतिहासात कधी पहिल्यांदा घडत नव्हतं, परंतु ते आता असं घडायला लागलंय असं अंकित बंगेर यांचं मत होतं. येणारी निवडणूक आम्ही पहिल्यांदाच कमल चिन्हावर आणि बाकीचा उर्वरित जो पक्ष आहे शिंदे गट तो धनुष्यबाणावर निवडणूक लढवणार आहे आणि ही निवडणूक आम्ही जिंकू. कशा पद्धतीने अलिबाग नगर परिषदेमध्ये आम्ही विकास करू, ज्या समस्या आहेत त्या समस्यांचं निराकरण कसं करता येईल ते त्यांनी आपल्या माध्यमातून इथं मांडलं. तुर्तास इथेच थांबतो. धन्यवाद.